योगऋषी या भारताचं रत्न स्वामी रामदेवजी महाराज योगाचं एक चा प्रचार आणि प्रसार करत आज योग हा जगात पसरवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांनी योगाच्या माध्यमातून आणि आयुर्वेदाच्या माध्यमातून अशी क्रांती घडवण्याचं कार्य ते करत आहेत. अहोरात्र काम करतात, अहोरात्र. हे अहोरात्र कार्य करणाऱ्या व्यक्तीची प्रेरणा घेऊन त्यांच्या प्रेरणेतून आपण एखादं तरी विधायक काम करावं म्हणून इथली मंडळी सर्व योग शिकवण्याचं काम करतात. मी आपल्यासमोर एक छोटासा उपक्रम घेऊन आलेलो आहे. मी त्याबद्दल 2 मिनिटात सांगतो की माझा वाढदिवस माझं झाड त्या उपक्रमाचं नाव आहे. त्यामध्ये कोणाकडून 5 पैसे घ्यायचे नाहीत, कोणाला 5 पैसे द्यायचे नाहीत. आपल्या वाढदिवसाच्या दिवशी एक झाड लावायचं आहे. आता एक झाड लावायचं तर आपण एकटाच लावायचं नाही, तर असा ग्रुप करून आपले मित्र नातेवाईक एकत्र करून ग्रुपचा तो वृक्ष लावायचा आहे. ते लावल्यानंतर ते वेगवेगळ्या सोशल मीडियामध्ये यासाठी पाठवायचं आहे की इतरांना प्रेरणा मिळावी. प्रसिद्धी वगैरे याचा काही भाग नाही. काही जण म्हणतात मला प्रसिद्धी आवडत नाही. चांगल्या कामाची प्रसिद्धी करायला काही अडचण नाही. तर मग इथं जाधव सर आहेत, कदम सर आहेत, हंबर्डे सर आहेत, मुलंगे सर आहेत, गोनगुलवार सर आहेत. इतर सर्वांचं मी या निमित्तानं स्वागत करतो. आणि 1 जुलैला माझं झाड माझा वाढदिवस ही मोहीम आपण व्यापक स्वरूपामध्ये सुरू करत आहोत. नांदेडमध्ये 7-8 ठिकाणी ही मोहीम होते. या ठिकाणी सकाळी 7 वाजता 1 जुलैला सकाळी 7 वाजता एक वृक्ष लावून योग परिवाराच्या सहकार्यासोबत त्या निमित्तानं आपण अजून एक काम करणार आहोत. जी माणसं वृक्ष लागवड करतात, वृक्ष संवर्धन करतात, अशाही व्यक्तीचा वृक्षमित्र पुरस्कार देऊन आपण सन्मान करणार आहोत. त्यामध्ये त्या सन्मान करत असताना त्यांच्याकडून काही 5 पैसे घ्यायचे नाही आणि आपणही काही फारसं देणार नाही, आपण एक सन्मानपत्र तेवढं देणार आहोत. या उपक्रमामध्ये आपण सहभागी व्हावं ही विनंती करत आहे. धन्यवाद.